सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाविकास आघाडी स्थापन करण्यात आमचं योगदान महत्त्वाचं होतं. आम्ही या आघाडीत सहभागी होऊनही योग्य न्याय मान मिळाला नाही. आमचा विश्वासघात झालाय म्हणून मुख्यमंत्री शिंदेंशी बोलणं करून महायुतीत सहभागी झालो. शिंदे सरकारने आम्हाला महामंडळ, स्थानिक संस्था तसेच विधानसभा निवडणुकीत न्याय द्यावा. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेचे रक्षण व्हावे यासाठीच आम्ही महायुतीत सहभागी झालो आहोत, असं प्रतिपादन पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज केलंय. जेलरोड येथे पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक झाली आहे, त्यावेळी ते बोलत होते. कार्याध्यक्ष जयदीप कवडे, प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे, जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे, चरणदास इंगोले, विजय वाघमारे, नंदकुमार लांडे, नंदकुमार गोंधळी, राजू मोरे, युवराज कांबळे, अशोक कांबळे, आनंद कडाळे, नागसेन क्षीरसागर, सुमेध गायकवाड, कपिल लिंगायत, हिम्मतराव हिवराळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राज्यभरातून पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक कवाडे म्हणाले की modi सरकारला लोकसभेच्या 400च्या वर जागा मिळवायच्या असतील तर त्यांनी राज्यघटनेला हात लावणार नाही असं जाहीर आश्वासन द्यावं. आपल्याला काय मिळतं यापेक्षा दलित समाजाला काय मिळतं हे कार्यकर्त्यांनी पाहावं. भाजपवर टीका करणारे अजित पवार महायुतीत सहभागी झाले, मग आपण गेलो तर त्यात चूक काहीच नाही हे टीकाकारांना सांगा. कार्यकर्ते आणि समाजहितासाठी जे चांगलं ते आम्ही करणार. दलितांना गायरान जमिनीचे पट्टे, झोपडपट्टी धारकांना घराचे पट्टे, फुटपाथ व्यावसायिकांना न्याय, दलित विद्यार्थ्यांना वेळेत शिष्यवृत्ती आदी आमच्या मागण्या आहेत. ईडीच्या कारवाया टाळण्यासाठीच प्रकाश आंबेडकर महाआघाडीसोबत गेले नाहीत अशी टीका करून जोगेंद्र कवाडे म्हणालेत की लोकसभा जागा वाटपात महाआघाडीला महिनाभर झुलवत प्रकाश आंबेडकरांनी आपली स्वतंत्र वाट निवडली आहे. आंबेडकरांचा निर्णय अपेक्षितच होता. मी नाही त्यातली कडीला वाचली असं प्रकाश आंबेडकरांचं आहे. ज्यांच्या धोरणात मनात चोर आहे तो वंचित, आपण वंचित नाही. ताट मानेने प्रामाणिकपणे महायुतीसोबत काम करून त्यांचे लोकसभेचे उमेदवार निवडून आणा. विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीत वाटा मिळवण्यासाठी आपल्या पक्षाची ताकद दाखवून द्या. त्याआधी शिस्त, समर्पण, निर्धार ठेवून पक्षाची ताकद वाढवा. दरम्यान जयदीप कवाडे, गणेश उन्हवणे यांच्यासह मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी शिंदे फडणवीसांना ठणकावून सांगून न्याय मिळवा. राज्य मंत्रिमंडळात जोगेंद्र कवाडे आणि जयदीप कवाडे यांना मंत्रिपद द्यावं. लोकसभेच्या 2 जागा आणि विधानसभेच्या 10 जागा द्याव्यात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महामंडळांवर योग्य प्रतिनिधित्व मिळावं. निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना पक्षातून हटवून युवकांना स्थान द्यावं. सर्वांनी पक्ष शिस्त पाळावी. महायुतीत आणि प्रचारात सन्मानाचं स्थान मिळावं. लोकसभा निवडणुकीतच विधानसभेसाठी पक्षबांधणी करावी.
आपली चळवळ ही आताच्या काही झेप घेणारी चळवळ असा विश्वास आहे. आता काही ही बैठक बोलवली, अत्यंत घाईघाईवर ही बैठक बोलवली. आमच्या शशीभाईंनी, गणेशभाईंनी, मी धन्यवाद देतो त्यांना. आणि पप्पूला विशेष करून त्यांनी सर्व ही खाण्यापाण्याची व्यवस्था विचारून केली आणि पप्पूनच केली, त्यांना धन्यवाद देतो. तेव्हा आपण व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, मिटिंगची नोटीस व्हॉट्सअपवर दिली, पण सर्वांकडे सर्वच लोकांना व्हॉट्सअप पाहता येत नाही. काहींच्या मोबाईलवर व्हॉट्सअपची सोय नसते, त्यामुळे व्हॉट्सअप जरी केला असेल तरी पर्सनली व्यक्तिगत फोन करून जर आपण कार्यकर्त्यांना कळवलं तर जास्त प्रभावित असं मला वाटतं, त्यात थोडी कमतरता आहे असं मला वाटतं. तेव्हा व्हॉट्सअप तर पाठवाच. आता मी देखील व्हॉट्सअप पाहिलं नव्हतं, मला मी सतत विचारत होतो गणेशांना किंवा मिटिंग आहे, किती वाजता आहे, केव्हा यायचं आहे, बाकीच्यांना विचारत होतो.
अशा विविध मागण्या बैठकीत करण्यात आल्या. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.